जे.एस.डब्ल्यू कंपनीच्या नवीन प्रकल्पाला स्थानिकांनी पाठिंबा दर्शवलाय. रायगड पेण तालुक्यात डोळवी आणि वडखळमध्ये नवीन प्रकल्पाला गावकऱ्यांनी पाठिंबा दर्शवत स्थानिकांना रोजगार मिळण्यासाठी पुढाकार घेतलाय. कोकणात एकीकडे मोठे मोठे येणारे प्रकल्प इतर राज्यात जात असून येथील बेरोजगारीत वाढ होत आहे. यामुळे स्थानिकांनी रोजगाराचा प्रश्न निर्माण होऊ नये याकरिता रायगडमधील वडखळ आणि डोलवी भागात येणारे प्रकल्प उभारले जावे आणि अनेकांच्या रोजगाराचा प्रश्न मार्गी लागावा ही भावना ठेवत या जे.एस.डब्ल्यू कंपनीच्या विस्तारित प्रकल्पाला पाठिंबा दर्शवला आहे.
खूप सारे प्रकल्प येत आहेत, पण विरोध केल्यामुळे ते प्रकल्प गुजरात, महाराष्ट्राच्या बाहेर जात आहे. आपण सपोर्ट केला पाहिजे. आपल्या जवळच कंपनी आहे, आपण स्वतः स्टँड घेतलं पाहिजे त्याच्यासाठी. आपण न विरोध करता, त्यांना सपोर्ट करता, येणारे प्लॅन्समध्ये किंवा येणारे अजून जे हे असतील त्याच्यात सपोर्ट केलं पाहिजे, कारण आपलाच त्याच्यात फायदा आहे. कारण आपल्या येणारी जनरेशन बोला किंवा आता जी जनरेशन चालू आहे त्यांच्यासाठी खूप फायद्याचं आहे ते. म्हणजे प्रत्येक जण इथेच सेटल होईल सर्व, नाही तर पहिला सगळ्यांना बाहेर जावं लागत होतं. जेव्हापासून कंपनी आहे, आपल्यासाठी ब्लेसिंगच आहेत कंपनी. म्हणजे जेवढे लोक सपोर्ट करतील तेवढे चान्सेस वाढतील, तेवढे अजून प्रोजेक्ट, न्यू प्रोजेक्ट येणार, तेवढाच कंपनी एक्सपांडेड होईल. जेवढी एक्सपांडेड होईल तेवढे चान्सेस वाढतील आपल्याला कंपनीमध्ये जॉबसाठी.
पाहिजे आपल्या जिल्ह्याला, तालुक्याला पण रोजगार पाहिजे. सर्व लहान मुलं पण लागले पाहिजे, कामाला वगैरे लागला पाहिजे. कंपनी यायला पाहिजे. तिसरा फेज येते कंपनीचा आपलं चालू झालेला आहे, त्याच्यामध्ये कामाला लागायला पाहिजे.
जे नवीन JSWमध्ये ते आता नवीन प्रकल्प येतोय, तिसरा फेज म्हणून आता नवीन येतो आहे. इथे नवीन जनरेशनला खूप फायदा होणार आहे. मुलांना वगैरे नोकरी वगैरे लागणार आहेत, त्याच्यामुळे खूप फायदा होणार आहे कंपनीचा.